नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय आवाज तुमचा न्यूज. आवाज तुमचा न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बातमी पाहूयात सविस्तरपणे.
समाजाची फसवणूक केली असं म्हणता येत नाही का? त्यांनी सांगितलंय यश मिळालं आपल्याला.
तुम्ही काय सांगितलं तुम्हाला की जो काय जो काय हा शासन आदेश आहे त्याचा अर्थ समजून घेणं, तो समजून घेणं हे ज्याला लीगल माइंड आहे, ज्याला घटना कळते, ज्याला कायदा कळतो, हे त्याच माणसाला हे कळू शकतं, इतर माणसाचं हे काम नाही आहे.
त्यांनी फसवणूक केली.
आणि ज्याला कळत नाही ते वारंवार गुलाल उधळून घेतात. कशावरून गुलाल उधळून घेतात? तर कितीदा जरी गुलाल उधळून घेतला त्यातलं सत्य बदलू शकत नाही. तुम्ही कशाने उधळून घ्या, चमच्याने उधळून घ्या, पळीने उधळून घ्या, जे सी बीने उधळून घ्या, नाही तर पोकल्या नाना मोठं सहाशे पन्नासचं आणि गुलालावरून फुलं उधळून घ्या, सत्य बदलत नाही. आणि सत्य काय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली घटना, त्या घटनेच्या बाहेर या देशामध्ये कुणीही जाऊ शकत नाही. लांबू शकतो आपण. आज जे मराठा आंदोलन किंवा इतर आंदोलन जे हाताळत आहेत देशामध्ये, सुरेश कुलकर्णी सराची क्षमा मागून, ते देशभर त्यांचा एक कार्यक्रम चालू आहे की मेजर जाती आहेत त्या मायनर करायच्या आणि मेजर जाती त्या त्या राज्यातल्या ज्या जाती आहेत त्यांच्या विरोधात इतर सगळे जाती घटक उभे करायचे. हे हरियाणामध्ये झालं जाटाच्या बाबतीत, हे राजस्थानमध्ये झालं जाटाच्या बाबतीत, हे पटेलाच्या बाबतीत झालं याच्यामध्ये, आणि हे यादवाच्या बाबतीत झालं उत्तर प्रदेशमध्ये. महाराष्ट्र हे शाहू फुले आंबेडकराचं राज्य होतं, ते आता संपलेलं आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आता जे चालू आहे दोन्हीकडून उठवून बसून की मराठे कसे मायनस होतील आणि प्रत्येक मराठा सोडून हा माणूस मराठ्याच्या विरोधात कसा उभं राहील, म्हणून ज्यांना आरक्षण देण्याचा अधिकार नाही अशा लोकांना आम्ही शिव्या देतो, त्यांची आईमाई घालतो. पण ज्या ज्या मार्गाने आरक्षण घ्यायचं तो मार्ग आम्ही समजून घेत नाही. हे मराठा समाजाचं दुःख आहे. आणि अनेक लोक मला बोलतात की तुमचं नेतृत्व जर असं असेल तर तुम्ही कुठं जाल उद्याच्या काळामध्ये, आणि मला त्याची जास्त चिंता आहे. म्हणून आजची पत्रकार परिषद आहे की आम्ही चुकीच्या मार्गाने चाललोत आणि समाजाचे आणखीन ते लक्षात येत नाही आपण कुठल्या मार्गाने चाललोत. म्हणून वैध घटनात्मक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो मार्ग या देशाला दिला त्या दिशेने जर मराठा समाज गेला तरच उद्या मराठा समाज ज्याला आपण म्हणतो सांप्रदायिक राहील, तो टिकून राहील, नाही तर संपलेला असेल. ज्या लोकांचं जुळलं तेवढ्याच व्हॅलिडिटी झाल्या. म्हणून मी हे जे तिसरं टाकलंय ना मी, हे अधिकृत आहे, मी माझं मनाचं काहीच सांगत नाही आहे. तर शासनाने जो काही रिपोर्ट दिला आहे, शास औरंगाबाद यांनी आयुक्तांनी, हे यांचं नोडल ऑफिसर आहेत पूर्ण राज्याच्या, अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी या शासनाला रिपोर्ट दिला आहे, म्हणजे हा जी आर काढण्यापूर्वी. त्याप्रमाणे न्यायमूर्ती शिंदे कमिटी सात नऊ दोन हजार तेवीस रोजी या न्याय न्यायमूर्ती शिंदे कमिटीची स्थापना झाली. आणि या शिंदे कमिटीने जे काम चालू केलं, पूर्वी अकरा पुरावे होते, त्यांनी वाढवत वाढवत बेचाळीसपर्यंत पुरावे नेले आणि त्याला अधिकार होते ते, त्याप्रमाणे बेचाळीस पुरावे झाले. जे पुरावे सादर करायचे ते केले. त्या पुराव्याप्रमाणे संपूर्ण राज्यामध्ये, आता हे मराठवाड्याचे आकडेवारी आपल्याकडं, आत्तापर्यंत आड नोंदी किती आढळल्यात? सत्तेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस. सात नऊ तेवीसपासून अठ्ठावीस आठ पंचवीसपर्यंत मराठवाडा विभागामध्ये, ज्याला आपण निजाम स्टेट म्हणतो, ज्यामुळे हैदराबाद गॅजेटची मागणी करतो आपण, सत्तेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस नोंदी सापडल्या. स्कॅनिंगची किती झालं आहे? सगळ्यात झालं आहे. अपलोड किती झाले? सगळ्यात झालं. त्यापासून प्रमाणपत्र किती मिळाले? आता मुंडे सर आहेत, यांच्या आजोबाला जर मिळाला असेल, आजोबाचा पुरावा यांच्याकडे असेल तर तेवढे लोक खाली पात्र होतात. पंजोबाचा असेल तर तेवढे लोक पात्र होतात. वैयक्तिक असेल तर तेवढेच ते आणि त्यांचे मुलं एवढेच पात्र होतील. त्याप्रमाणे प्रमाणपत्र किती लोकांना मिळाले? दोन लाख एकोणचाळीस हजार सहाशे एक एकाहत्तर. त्यातले निर्गमित किती केले? हे सगळे प्रमाणपत्र. आता इथून पुढं व्हॅलिडिटी कितीच झाली हे प्रमाणपत्राला कोणी विचारित नाही. याचे असं करायचं आणि विखे पाटलाकडे देऊन टाकायचं हे प्रमाणपत्र.
आठ हजार झाले.
मध्ये आहे त्यांनी असाच वापरला होता. सगळे सोयऱ्याचा जो शासन आदेश काढला होता, आपण त्याच्यावर आंदोलन केलं होतं, पत्रकार परिषद घेतली होती आणि मी सांगितलं होतं हा बोगस आहे, हा लागू होऊ शकत नाही, लागू करता येत नाही. कारण असं होतं त्याच्यामध्ये जी काही वर फक्त सगळे सोयरे टाकलं आणि शेवटी काय दिलं, तुमच्या पैतृक नात्यातून म्हणजे पॅरेंटल नातं, त्याप्रमाणे ग्रह चौकशीतून ते सिद्ध झालं पाहिजे तरच तुम्ही तुम्हाला प्रमाणपत्र देईल. आणि खालची जी लाईन होती माझ्या दृष्टिकोनातून डेंजर होती, सदर शासन आदेश हा S C S T O B C V J N T ह्या सगळ्याला लागू होईल. म्हणजे उद्या रामदास आठवलेचंही कास्ट सर्टिफिकेट नाही मिळालं पाहिजे, प्रकाश आंबेडकरचं नाही मिळालं पाहिजे, आपल्यापैकी कुणी एखादं इंटर कास्ट मॅरेज केलं असेल त्याचंही नाही मिळालं पाहिजे. म्हणजे जातीचं घोटीकरण जे म्हणतो आपण, जातीतच लग्न करा नाही तर साल्यावर तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही, अशा पद्धतीचा जो सगळे सोयरे होता त्यावर सात ते नऊ लाख ऑब्जेक्शन आले आणि सरकार त्याचं इम्प्लिमेंटेशन करू शकत नाही. म्हणजे मूर्ख सरकार आहे ज्या स्वतःच्या शासन आदेशाचं इम्प्लिमेंटेशन करू शकत नाही असे शासन आदेश काढते त्यांनी, आणि हा दुसरा शासन आदेश आहे, याचं इम्प्लिमेंटेशन यांच्या बापजन्मी हे करू शकत नाहीत कारण त्यामध्ये काहीच नाही आहे. आता हे वाचा, सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, रायडर टाकलेलं असतं वाचा, आणि याच्या बाहेर कोणीच जाऊ शकत नाही. आता नंबर एक, तर कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन जो मूळ मूळ कायदा आहे हा दोन हजार चार दोन हजारचा कायदा आहे. त्याच्यामध्ये दोन हजार तीन नंबरला दोन हजार बारा साली त्यामध्ये काय अमेंडमेंट झाल्या आणि शेवटच्या अमेंडमेंट झाल्या दोन हजार चोवीस साली. आणि कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन होत असेल, होईलच, तरच तुमचं कास्ट व्हॅलिडिटी ते प्रमाणपत्र वैध आहे, नाही त्या प्रमाणपत्राला कसल्याही प्रकारची किंमत नाही. म्हणून आता ह्या पद्धतीने जरी ज्यांनी अर्ज केले, मी मागं वाचून दाखवलं, तर ती अर्ज जरी केले त्यात आता दहा नंबरमध्ये बसलं पाहिजे.
तुमची कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन झालं पाहिजे. आणि परत एकदा सांगतो मी, मराठवाड्यातला एकही मराठा यामध्ये अर्ज करायला पात्र नाही. ह्या सरकारला द काही धंदे नाहीत, काम नाही. राधाकृष्ण विखे पाटलाला मराठा समाजाची फसवणूक करायची होती म्हणून त्यांनी सांगितलं शपथपत्र द्या तुम्ही गावोगाव, ह्या तीन जणांची कमिटी नेमतो. म्हणजे आज काय होईल, गावगाव आता लोक मागे लागतील की चला मला शपथपत्र द्यायचंय, चला मला शपथपत्र द्यायचंय. हे कोण लाखे पाटील सांगणार आमचं होत नाही म्हणून, आम्हाला तर शपथपत्र द्यायचंय. हे सगळे शपथपत्र देणार, त्याचा प्रोसेसिंग होऊ शकत नाही, त्याची व्हॅलिडिटी मिळू शकत नाही आणि समाजामध्ये याच्यामुळे विनाकारण नैराश्याची भावना होईल. आणि आज जे प्रकार चालू आहेत की मराठा आरक्षण नाही मिळालं म्हणून लोक आत्महत्या करतात, उद्या व्हॅलिडिटी झाली नाही त्याची अर्ज करून आणि तो पळणार, तलाठी दोन हजार रुपये घेणार, मंडल काहीतरी त्याकडून घेणार, तहसीलदार काहीतरी घेणार, तर पाच पन्नास हजाराला प्रत्येक माणूस खपवण्याची व्यवस्था राधाकृष्ण विखे पाटलांनी केली. तर आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे की यामध्ये जे काही पैसे वाटप होणार आहे याचा किती टक्के हिस्सा हा राधाकृष्ण विखे पाटलाला मिळणार आहे. आणि वैधता तर नाहीच याला, काही मिळूही शकत नाही. त्याच्यातून किती टक्के पैसा राधाकृष्ण विखे पाटील यांना गोळा करायचा आहे, त्यासाठी त्यांनी अशा पद्धतीनं समाजाच्या लोकांना ज्यांना कधीही त्यांची जो अंटील अँड अनलेस जोपर्यंत मराठा ही जात म्हणून मागासवर्गीय सिद्ध होत नाही आणि तिला क्रमांक मिळत नाही तोपर्यंत मराठ्याची व्हॅलिडिटी होत नाही. मग तो हैदराबाद स्टेटमध्ये राहणारा असू द्या, सातारा स्टेटमध्ये राहणारा असू द्या किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये असू द्या आणि देशातमध्ये कुणी असू द्या, अदर बॅकवर्ड क्लासमध्ये जायचं आहे तर त्यांच्यासाठी एकच नियम आहे की त्यांची जात ही मागास निश्चित झाली पाहिजे, तिला कोर्टाने मान्यता दिली पाहिजे. नुसता आयोगाने अहवाल देऊन उपयोग नाही. अहवाल.
ताज्या घडामोडी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आवाज तुमचा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा आवाज तुमचा न्यूज, नेहमी तुमच्यासोबत.